नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता तुम्ही म्हणत असाल की एवढा सोप्या विषयावरती मॅडमने हा व्हिडिओ का बनवला आहे, तर त्याचं कारण असं आहे की माझे असेसुद्धा फ्रेंड्स आहेत की ज्यांनी आयोगाचे खूप सारे अटेम्प्ट केले, तरीसुद्धा 2-4 त्यांनी अशा सिली मिस्टेक्स केल्या की त्यांना 3 ते 4 प्रश्नांना बरोबर असूनसुद्धा त्यांचं छोट्याशा म्हणजे सिली मिस्टेकमुळे त्यांनी ते मार्क गमावले नाही, थोड्यासाठी ते मेरिट लिस्टमध्ये येते आता सुद्धा राहिलेलं आहे. सो आणि जर हा व्हिडिओ किंवा जर समजा आता तुमची संयुक्त पूर्वपरीक्षा आहे 24 एप्रिल 2000 सॉरी 28 एप्रिल 2024ला आहे, बरोबर. सो तो जो फर्स्ट टाईम जे विद्यार्थी देणार आहेत त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सो आपण चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता तो 28 तारखेचा जो तुमचा पेपर असणार आहे तो असणार आहे 400 मार्कांचा, बरोबर. तुमची जी प्रिलियम्स आहे ते असणार आहे 400 मार्कांची. GS paper first आहे तो 200 मार्क आणि CSAT म्हणजेच पेपर सेकंड आहे तो 200 मार्क्स, बरोबर. आता ही जी माझी OMR sheet म्हणजे माझी कॅन्डिडेट कॉपी म्हणजेच त्याला आपण कार्बन कॉपीसुद्धा म्हणतो, ही माझी जुनी आहे, मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे ते सॅम्पल म्हणून घेतले आहे, ठीक आहे. पण त्या दिवशी तुम्हाला 2 OMR sheets मिळणार, ठीक आहे. आता ही कार्बन कॉपी आहे, ओरिजिनल जी OMR sheet आहे ती तुम्हाला सुपरवायझरांना सबमिट करायची असते, राईट. आणि ही जी कार्बन कॉपी जी असते ती आपल्याकडेच राहते, कारण 2 ते 3 दिवसानंतर आयोग त्यांच्या साईटवरती ॲन्सर की अपलोड करते, त्यावेळेला चेक करण्यासाठी आपल्याला ही ॲन्सर की आयोग आपल्याकडे देत असतो. ओके, तर आता काय करूया आपण, सुरुवातीला बघूया आता कशी हे OMR sheet fill up करायची. सो पहिल्यांदा असतं नेम ऑफ the examination, तुमच्या हॉल तिकीटमध्ये जे नाव लिहिलेलं आहे तेच या ठिकाणी लिहायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर आता या ठिकाणी बघा, आता या ठिकाणी तुमच्या म्हणजे नंबर जो असेल तो इनिशियल जे असेल ते या ठिकाणी तुम्ही फिलअप करा. हे माझी दुसरी एक्झाम आहे, सो या ठिकाणी इनिशियल दुसरे आहेत, पण तुम्हाला MPSCचे जे इनिशियल असेल ते या ठिकाणी तुम्ही लिहायचे हॉल तिकीटवरती बघून, राईट. आता इथं माझा नंबर काय आहे बघा, 008280, राईट. आता बघा या ठिकाणी काय होतं बघा, आपलं म्हणजे आपण एक माइंडसेट काय असते, सुरुवातीला असणार 0, नंतर 1 2 अप टू 9पर्यंत असतं. पण या ठिकाणी काय आहे बघा, या ठिकाणी आहे फर्स्ट 1 आहे, 1 2 इथपर्यंत आणि 0 जो आहे तो ह्या लाईनच्या शेवट असतो आहे, राईट. म्हणजे आपलं माइंडसेट काय आता 0 0 आहे, म्हणजे आपण पटकन या ठिकाणी करायचं, पण तसं नाही आहे. या ठिकाणी काय आहे ते 0 जो आहे तो एकदम लास्टला या ठिकाणी केला आणि वरचे जे आहे ते 1 to 9 असे नंबर आहेत, ठीक आहे. सो या ठिकाणी आहे 0 0, सो या ठिकाणी मी काय करणार, फर्स्ट केला राऊंड अप, बरोबर. त्यानंतर आहे 8 2 आणि 8 0. सो 8 या ठिकाणी आपण बघायचं, तो 8 या ठिकाणी असणार आहे, 2 जो आहे तो या ठिकाणी, त्याच्यावरती नंबरसुद्धा लिहिलेले असतात, राईट. 8 जो आहे तो या ठिकाणी आहे, ओके. आणि 0 जो आहे तो लास्ट, जसं की मी या ठिकाणी सांगितलं आहे तेच, तो 0 या ठिकाणी असणार आहे, राईट. आता या ठिकाणी बघा क्वेश्चन बुकलेट नंबर तिथंच प्रिंट केलेला असतो किंवा तुम्हाला सुपरवायझर सांगतीलच, तो या ठिकाणी व्यवस्थित लिहायचा, चुकवायचा नाही.
ह्याच्यामध्ये महत्त्वाची सूचना म्हणजे तुम्ही आता समजा हा तुम्ही नंबर लिहिताय, जर तुम्ही 8च्या ठिकाणी चुकून 7ला जर केला तर तुमचा OMR sheet ही तुमची चेकच केली जाणार, तर तुमचा पूर्णपणे कॅन्सल होणार आहे, तुमचे मार्क्स म्हणजे तुम्ही ते व्हॅलिडच नसणार आहे त्या एक्झामसाठी. सो जे काही तुम्ही करणार आहे ते प्रॉपर व्यवस्थित नंबर बघून तुम्ही ते काय करायचं आहे, सर्कल करायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन बुकलेट नंबरसुद्धा तसंच सेम पूर्णपणे तो नंबर बघा, एक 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 जर नंबर बघितला तरीसुद्धा चालण्यासारखा आहे, कारण आपल्याला नंबर चुकवायचाच नसतो. सो या ठिकाणी माझा जो काही होता तो मी या ठिकाणी लिहिलेला आहे. त्यानंतर तुमचा जो सेरीज कोणती आहे तुम्हाला ABCD तो लिहायचा, जो असेल तो पहिल्यांदा तुम्ही लिहून टाका. मला डी होत असो मी डी लिहिला. आता या ठिकाणी बघा जे वरचे जे असतात ना जे राऊंड त्या ठिकाणी बघायचं नाही, खालचं तुम्ही व्यवस्थित बघा नक्की कुठे आहे डी, इथे असे बघा तुम्ही आणि त्या ठिकाणी प्रॉपर काय करायचं तुम्ही राऊंड करा. ठीक आहे. त्यानंतर इथं आपले कॅन्डिडेट सिग्नेचर असणार आहे. या ठिकाणी काय होतं बघा, जम्बलिंग होते, ते कॅन्डिडेट सिग्नेचर आणि या ठिकाणी सुद्धा सिग्नेचर असते बघा, इथं सुपरवायझर करतो. ठीक आहे. आणि ह्या ठिकाणी थोडंसं जरा चेक करायचं, नीट खाली वाचायचं कॅन्डिडेट सिग्नेचर आहे का, ओके तर असले तर पटकन काय करायचं तुम्ही साईन करायची या ठिकाणी. ओके. त्यानंतर आता पुढं सब्जेक्ट कोड एक असतो, सब्जेक्ट कोडसुद्धा तुम्हाला हॉल तिकीटवरती दिलेला असतो, तो सुद्धा लिहायचा, तो व्यवस्थित लिहायचा, तो सुद्धा चुकवायचा नाही. ठीक आहे. आता त्यानंतर काय करायचं, आता आपण काय करायचं की ॲक्च्युअलमध्ये आता आपल्याला OMR शीटचे ॲन्सर आपल्याला फिलअप करायचे, बरोबर. आता क्वेश्चन काय आहे, तर समजा पहिला क्वेश्चनचा ॲन्सर आहे तुमच्याकडे, पहिला क्वेश्चन आहे फर्स्ट, त्याचा आहे तिसरा, त्याचा ऑप्शन आहे, बरोबर. मग फिलअप करताना काय करायचं, हा जो राऊंड आहे 3 नंबरचा, तो जो साईडचा राऊंड आहे तो पहिल्यांदा फिलअप करायचा. ठीक आहे. आणि त्यानंतर मग आतमध्ये असं भरत यायचं. ठीक आहे. ओके, तर तो परफेक्टली तुमचा झाला. आणि हे जे राऊंड असतात म्हणजे ते जास्त खूप एवढे पण मोठे मोठे नसतात, एकदम छोटेसे असतात, 1 2 3 ह्याच्यामध्ये ते क्लिअर होऊन जातं. फक्त काळजी काय घ्यायची, काळजी हीच घ्यायची की तुम्ही काय करायचं आहे, बाहेरून पहिल्यांदा राऊंड मारायचा, एक बाहेरून राऊंड क्लिअर करायचं आणि मग ते आतमध्ये भरत यायचं. आता हे भरत असताना तुम्ही काय करायचं, समजा आता या ठिकाणी बघा, समजा फर्स्टचा ॲन्सर आहे 3, बरोबर, पण तुम्ही चुकून काय केलं, तुम्ही ह्या सेकंडला तुम्ही राऊंड मारला, ह्या सेकंडला तुम्ही राऊंड केलं आणि परत तुमच्या लक्षात आलं अरे बापरे हे तर रॉंग आहे, आपलं तर ॲन्सर 3 आहे, मग परत तुम्ही 3ला केलं तर हे तुमचं जे आहे तुम्ही ऑटोमॅटिक पूर्णपणे तो ड्रॉप होणार आहे, म्हणजे तो पूर्णपणे क्वेश्चन तुमच्यासाठी कॅन्सलच होणार आहे, त्याची तुम्हाला मार्क्ससुद्धा मिळणार नाही. सो त्यासाठी काळजी बघायची. तर काळजी कशी घ्यायची, आता माझं या ठिकाणी मला फर्स्टचं अटेम्प्ट द्यायची, बरोबर. मग या ठिकाणी तर आपलं तुम्ही बोटच ठेवा, सरळ बोट ठेवायचं. ठीक आहे. ह्याच्यामध्ये काहीही एवढं वाटण्यासारखं नाही. या ठिकाणी सरळ तुम्ही बोट ठेवा आणि एकचं कितवं आहे 3 नंबर, या ठिकाणी असं तुम्ही ठेवायचं, सरळ पेनचा पॉईंटच ठेवायचा आणि सरळ काय करायचं, एक असा राऊंड मारून घ्यायचा. ओके, असं तुम्ही करायचं. त्यानंतर आणि परत कधी कधी काय होतं बघा, समजा आपल्याला 6 नंबरचा अटेम्प्ट द्यायचे, बरोबर, 6 नंबरचा अटेम्प्ट द्यायचे, पण आपण चुकून काय करतो, 7व्या नंबरच्या पुढे आपण काय करतो, तो सर्कल करून टाकतो. मग तरी त्यामध्ये सुद्धा आपलं काय होतं, मार्क निघून जातो. आणि या ठिकाणी जो तुमचा आता पेपर असणार आहे 28 तारखेचा, त्याचा प्रत्येक क्वेश्चनचा म्हणजे प्रत्येक क्वेश्चन हा 2 मार्काचा असणार, एक नाही तर 2 मार्क असणार. त्यामुळे ही काळजी तुम्हाला घ्यावीच लागणार. आणि त्यावेळी तुम्हाला compulsory black ball pen सांगते मी, शाई पेन नाही, ब्लॅक बॉल पेनचा यूज तुम्हाला करायचा असतो. आणि हे जे तुम्ही जे राऊंड करणार आहात तो जो राऊंड तुम्हाला व्यवस्थित करायचा असतो. जर तुम्ही चुकून हा या ठिकाणी असं बाहेर पेन नेला, ठीक आहे, किंवा या ठिकाणी थोडासा जरी तुमचा राऊंड करायचा राहिला तरीसुद्धा ते व्हॅलिड तुमचा आन्सर नसणार आहे. म्हणजे ते OMR sheet ते चेकच करेन, कारण ते OMR sheet जे आहे ते मॅन्युअली चेक होत नसते, ते मशीनमध्ये ते OMR sheet check होत असते. ठीक आहे. सो करताना प्रॉपर चेक करायचं, बाहेरून राऊंड घ्यायचं आणि आतमध्ये पूर्णपणे फिलअप करायचं. ठीक आहे. कोणताही बाहेर एक डॅश किंवा थोडंसं जरी केलं किंवा तुम्ही अर्धा जरी भरला तरीसुद्धा ते व्हॅलिड राहत नाही. सो पूर्णपणे फिलअप करताना कुठला नंबरचा ॲन्सर तुम्हाला करायचा आहे त्या ठिकाणी बोट ठेवायचं आणि सरळ कोणता आपला ऑप्शन आहे त्या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला पूर्णपणे तो व्यवस्थित सर्कल फिलअप करायचा आहे ब्लॅक बॉल पेनने. ठीक आहे. सो अशा थोड्याफार मायनर चुका होतात, त्यासाठी काय करायचं आहे, तुम्ही सरळ ह्या OMR sheet मिळतात त्याचे झेरॉक्स मारायचे, ठीक आहे, आणि पेपरच सराव करायचा. हे 100 क्वेश्चन काढायचे आणि त्याचं व्यवस्थितपणे तुम्ही काय करायचं, डायरेक्टली याच्यामध्ये तुम्ही फिलअप करायचं. म्हणजे एक फायदा असा आहे की तुम्हाला ज्यावेळेला खरी OMR sheet येते ओरिजिनल, त्यावेळेला अजिबात तुम्हाला टेन्शन पण येत नाही आणि तुमच्या चुकासुद्धा होत नाही. ठीक आहे. सो जो कोणी आता पेपर 28 तारखेचा पेपर फर्स्ट अटेम्प्ट देणार असेल तर त्यासाठी त्यांना तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच फॉरवर्ड करायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.